देव आणि राक्षसांनी केलेल्या समुद्र मंथनातून बरेच असे रत्न बाहेर आले होते. त्यामध्ये कामधेनू ही एक गाय आहे. तर ही कामधेनू गाय पूजा केल्याने सर्व इच्छांची पूर्ती करत असते. त्यामुळे आपण आज वसुबारसच्या दिवशी गाय वासराच्या पूजनाने घरात सुख, समृद्धी आणि संपन्नता येते असे मानले जाते. तर आज आपण वसुबारसच्या दिवशी करायची आहे कामधेनू गायीची पूजा, गाय वासराची पूजा. तर याला गोवत्स बारस असेही म्हणतात. या दिवशी काही ठिकाणी ज्वारीच्या भाकरीचा आणि गवारीच्या शेंगाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज वसुबारसची पूजा करायला आम्हाला खूप असा उशीरच झाला होता आणि खूप असा अंधार पडला होता आणि गोठ्यामध्ये अंधार आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी केलेला आहे व्हिडिओ चालू. तर आत आज आहे वसुबारस आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवा. तर संध्याकाळी आपण करणार आहोत गाय आणि वासराची पूजा. तर या पूजेचं खूप असं महत्त्व असतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर वसू म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपण गाई वासराची पूजा करायची असते. संध्याकाळी गाई वासराची पूजा करून आणि तिला गोड नैवेद्य खायला घालून आणि ओवाळून आणि गाईपुढं दिवा लावत असतो. तर गायीविषयी आपली ही कृतज्ञता असते. तर त्यामुळं आज पहिलाच दिवा आपण गाईपुढं लावणार आहोत आणि आपल्या घरामध्ये अंगणामध्येही आपण पाच दिवे लावणार आहोत.
तर आम्ही ना या दिवसात हे ना राधाकृष्ण मालिका बघतोय टी व्हीवरची. तर खूपच सुंदर मालिका आहे बरं का, ही जरूर पहा. तर मस्त असं आता संध्याकाळी आपल्याला आता गाई वासराचं पूजन करायचं आहे. तर इथं आपल्याकडं गाय आहे, तर या गाईचं आपण ही आपण पूजन करणार आहोत आणि पाच दिवे ही दिवाळीचे लावणार आहोत. तर सर्व अशी तयारी करून घेतलेली आहे आणि आता करणार आहोत वसुबारसचं पूजन. तर आता गाईला गुळाचा खडा आणि पोळी, गुळपोळीचा नैवेद्य आणि इथं व वसुबारसच्या पूजेसाठीही गुळ आणि लाडूचा नैवेद्य आपण ठेवणार आहोत. तर आता ज्योती इथं लावून घेते अंगणामध्ये पाच दिवे. तर आज वसुबारसच्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा आपण लावत असतो आणि गाईपुढेही आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर या पाच दिवसामध्ये आपण गोवत्स पूजन, धनपूजन, लक्ष्मीपूजन आणि आपलं सौभाग्यपूजन आणि आपला भाऊरायाचं ओवाळणी, तर हे सर्व पाच दिवसामध्ये आपण करत असतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला अंगणामध्ये पाच दिवे लावून घ्यायचेत. तर आता चला, आता आम्ही करणार आहोत आता गोवत्स पूजन, वसुबारस पूजन. तर आता संदीप दादाच्या तिकडं जातोय आणि गोवत्स पूजा करून घेऊया.
तर देवांचं आणि राक्षसांचं जेव्हा समुद्रमंथन सुरू होतं त्यावेळेस कामधेनू गाय समुद्रमंथनातून बाहेर आलेली होती, तर त्यामुळे आपण गायीचं पूजन करत असतो. तर इथं आता दरवाजामध्येही दिवा लावून घेतलाय. तर चला आता अगोदर आपण करूया गोवत्स पूजन, म्हणजे आपल्या देवाऱ्यामध्ये किंवा देवघरामध्ये जे गाय आहे तिचं पूजन अगोदर करू. गाय ही खरं म्हटलं तर शेतकऱ्यांचं ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पाया आहे. ही अन्नदात्री आहे, ती दूध देते, शेतीसाठी साठी खत देते, तर त्यामुळं गायीची पूजा आपण केलीच पाहिजे.
तर मैत्रिणींनो, इथं गायवासराची पूजा केलेली आहे. तर आपल्याकडं मूर्ती आहे गायवासराची आणि इथं श्रीकृष्णाची मूर्ती आहे. तर लाडूचा नैवेद्य ठेवून आणि तुपाचा दिवा लावून आपण केलेली आहे वसुबारसची पूजा. तर आता चला संदीप दादाच्या गोठ्यामध्ये जाऊ आणि गायवासराची पूजा करूया.
गुळपोळीचा आणि लाडूचा नैवेद्य गाईला चारायचा आहे आणि गाईपुढं आपल्याला दिवा लावायचा आहे.
आमची पूजा करायला या आता, आम्हाला गाय धावायला बसली.
गायवासराची पूजा करायला या. वासरू का? अरे
एकदा झाली होती ना एकादशी दिवशी, वेली होती ना एकदा. हा,
निकू कधी आली?
पाणी टाकू का अगोदर? मला पाणी टाकायचं होतं. बिस्कायला बसली.
पायावर पाणी टाक ना. ती गाय मारी ती ना, तिला वाटतं मला खायला आणलंय आता काहीतरी.
गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा.
तर संदीप दादाच्या गाईचं वासरू आहे ना लंपी रोगाने दोन तीन महिने झाले तेव्हा मेलय आणि आता गाय पण पुन्हा गाभण आहे, तर दोन चार महिन्यात ती पुन्हा वेणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही गोठ्यात गोवत्स पूजन केलेलं आहे. थोडासा अंधार आहे तर इथं लाईट नाही, तर गाई पुढं पण मी दिवा लावून घेतलाय आता.
खाऊ घे खाऊ घे तुला खायला.
अशा
नाही काय नाही, गोठ्यात कुठं बी चालतो.
गोट्यात कुठं द्यायचं लावून? तुम्ही लावलेलं ना?
मी सकाळीच म्हणलो त्यांना, वासरू फक्त बाहेर नाहीये, वासरू
हा.
पोटात वासरू आहे तिच्या, एक वासरू मेला ना बाबा.
आहे कुठं. हा आपले ते.
शुभ दिवस असल्यामुळे गायत्रीने आणि ज्योतीनेही एकमेकींना कुंकू लावलेला आहे. तर प्रत्येक शुभ दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एकमेकींना कुंकू लावून आणि सौभाग्याचं दान एकमेकींना देत असतात. तर आपलं अंगण खूप असं मस्त सुशोभित झालेलं आहे आणि आज गाईच्या शेणाने पूर्ण असं अंगण सारवलेलं आहे. तर वेगळीच ऊर्जा अंगणामध्ये दिसत असते आणि छान असे दिवे आपण लावून घेतलेले आहेत अंगणात. तर एकदम दिवाळी आल्यासारखं वाटतं आणि वातावरण पण खूप सुंदर झालेलं आहे, आल्हाददायक झालेलं आहे. तर आता चला आता स्वयंपाकाची करूया तयारी.
तर ऋग्वेद ऋषांसाठी इथं मिठातली गवारीच्या गवारीची भाजी केली आणि आमच्यासाठी टॅमॅटोची भाजी करायची होती, तर मी करून घेतलेल्या आहेत इथं पोळ्या आणि ज्वारीच्या भाकरी पण करायच्यात आणि ज्योती करत आहे दोन्ही भाज्या. तर आज ऋग्वेद ऋषांग गेले होते मामाच्या घरी, तर दिवसभर असे खेळलेले आहेत खूप, त्यामुळं त्यांना खूप भूक लागली आणि त्यांचे डोळे पण झाकतात. तर चला आता उरकून घेते स्वयंपाक.
तर मैत्रिणींनो, आपण आता वसुबारसची पूजा केली संध्याकाळी आणि दिवाळीचा पहिला दिवा ही अंगणामध्ये लावलाय आणि आता पोळ्या झाल्या, ज्वारीच्या भाकरी करते, टमाट्याची भाजी आणि गवारीची शेंगा हे सगळं आता करून घेतलंय संध्याकाळच्या जेवणासाठी. तर ऋग्वेद ऋषांग मामाकडे गेले होते आणि दिवसभर खेळून आलेत आता, तर खूप असे दमलेले आहेत. तर आता त्यांना जेवू घालू आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आणि उद्या आहे धनत्रयोदशी, तर धनत्रयोदशीची पूजाही आपण करूया, तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर मी शेअर करेल. तर चला भेटूया पुन्हा.
तर आनंदी आलेली आहे दिवाळीला गावाकडे, तर तिचा डान्स चालला होता आणि तिच्या दादांनाही ती डान्स शिकवीत होती. तर मस्त अशी आनंदी नाचत होती. तर सर्वच आता पुणेकर नगरकर मंडळी सर्व आता दिवाळीसाठी आलेले आहेत गावाकडे. तर सगळ्यांचेच घरं आता भरलेले आहेत, मस्त असं कुटुंब मोठे मोठे आहेत आमचे. तर यावर्षी आम्ही ना छान असं डेकोरेशन करणार आहोत स्पेसमध्ये घरासमोर. तर हे माळा त्यासाठी आणलेले आहेत, छोट्या छोट्या क्लिपा पण आणलेल्या आहेत आणि उंबऱ्याला लावण्यासाठी इथं लक्ष्मीचे पावलं पण आणलेत.